हाय, आज पहिल्यांदाच मी कॅमेऱ्याच्या समोर येते आहे. तर आज काही मी रेसिपी वगैरे नाही करणार आहे. तर इथे मी एक तिखटा मिठाचा डबा घेतला आहे. हा आता आज धुतलेला आहे स्वच्छ. तर याच्यामध्ये मी काय काय भरणार आहे ते मी तुम्हाला आज दाखवून घेते. तर आपण सुरुवात करूया.
तर हा माझा जो तिखटा मिठाचा डबा आहे किंवा मसाल्याचा डबा आहे, तुम्ही इथे बघू शकता, ह्याला अशा सात वाट्या आहेत, सगळ्यांकडेच असतात. आता आज तो मी धुतलेला आहे, तर तो मी आता रिफिल करताना मी त्याच्यात काय काय भरते ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी मी इथे हळद घेतलेली आहे, ही अशी भरून घेते मी मधल्या वाटीमध्ये. हळद झाली, आता तिखट भरते याच्यानंतर लाल तिखट. हे लाल तिखट आहे, हे सुद्धा मी भरून घेतलं आता सगळं. यानंतर आता मसाला भरते. हा काळा मसाला आहे, हा घरी केलेलाच काळा मसाला आहे, कांदा लसूण नसलेला हा मसाला आहे काळा, तो भरून घेते आता. यानंतर इथे मी गोडा मसाला घेतलेला आहे, हा सुद्धा घरी केलेलाच आहे, हा तिखट नसतो, तो पण मी भरून घेतला. यानंतर इथे मोहरी आहे, जी रोजच्या फोडणीला आपल्याला लागते, ती एका कप्प्यात भरून घ्यायची. बारीक मोहरी आहे ही. मोहरी भरली, आता जिरे घालून घेते मी दुसऱ्या कप्प्यात. आणि आता इथं सगळ्यात शेवटी मी हिंग भरून घेते. तर हिंग पण मी याच्यात काढून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, कलरफुल असा माझा तिखटा मिठाचा डब्बा जो आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मसाल्याच्या डब्यात काय काय सामान तुम्ही ठेवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये अजून आपण बऱ्याच गोष्टी ठेवू शकतो, जसं की उडदाची डाळ ह किंवा तीळ म्हणा, मेथीचे दाणे. पण काय होतं ना, हे ह्यामध्ये सातच कप्पे असतात, त्यामुळे मग लिमिटेड आयटमच ठेवावे लागतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आयडिया माझ्यासोबत शेअर करा.